9 वाजून 42 मिनिटे मध्ये आपल्या गंतव्यावर पोहोचाल.
आम्ही मागवलं नाश्ता. नाश्त्यामध्ये हे परोठा, हे सांबर, चटणी आणि ते आहे राईस. पाहू शकता तुम्ही किती सुंदर लाटा उसळतात. पडला आहे रामसेतू. गुड मॉर्निंग मित्रांनो, नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, काल आपलं रामेश्वरांचं दर्शन झालं, तर आता आपण निघालोय धनुषकोडीला. पण मित्रांनो, शक्यतो आता तिथं चालू आहे किंवा बंद आहे काय माहीत नाही, पण पाऊस बघा किती येतोय. आता आहे इथं रामेश्वरममध्ये चालू आहे का नाही अजून काय आम्ही माहिती नाही घेतली, तर घेऊया माहिती. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती हर हर, जय भोलेनाथ. चला, तर हे होतं आमचं इथं हॉटेल. चला रिक्षा. छानपैकी दोन्ही ठिकाणी आमचं दर्शन झालं व्यवस्थित. आता आपल्याला मंदिरापासनं 12 किलोमीटर धनुषकोडी आहे. पावसामुळे चालू आहे का नाही काय माहिती, आता बघू तिथं जाऊन. पावसासंग धुकं पण आहे बरं का. ह्याला काय पाहिजे? पार्किंग आहे रे या ना. 20 रुपीज प्रदर्शन कर.
हाँ.
ये लो.
प्लास्टिक not allowed है.
हाँ?
प्लास्टिक रोड में बाहर.
हाँ, प्लास्टिक के क्या?
रोड में बाहर.
धनुषकोडी चालू रहेगा क्या अभी?
हाँ, नहीं रोड.
तो काय बोललेलं समजलं पण नाही. बऱ्याच ठिकाणी आमची अशी अडचण झाली. धनुषकोडीच्या अलीकडे एक सुंदरसं मंदिर आहे बेटावर. काय आतमध्ये आम्ही बघायचं आलोय, ते नव्हतं लिस्टमध्ये. आजूबाजूला सगळा समुद्र आहे, मधनं रस्ता आहे बघा. धनुषकोडीच्या अलीकडे 2.5 किलोमीटर अंतरावर असं सुंदर असं एक बेटावर बसलेलं मंदिर आहे. काय सुंदर आहे राव बेट. बेटावर आहे का हे केलेलं?
ये बेट है, बारीक बेट है.
तो धावतोय का रस्ता धनुषकोडीला याच्यात ना?
नाही, हे फक्त धनुषकोडी खाली.
तर एक असं मंदिर आहे, त्याच्यासाठी आलोय आपण इथं. छान पाहू शकता तुम्ही किती सुंदर लाटा उचलते.
हे तामिळनाडूमध्ये रामेश्वरम बेटाच्या दक्षिण पूर्व टोकाला असलेल्या एक भूतपूर्व शहर आहे. हे 1964च्या विनाशकारी चक्रीवादळानंतर निरंजन झाले, कारण की त्यात मोठी नुकसान झाली होती. या ठिकाणाला पौराणिक महत्त्व आहे, कारण असे मानले जाते की प्रभू श्रीरामाने तेच रामसेतू तोडला होता. आज हे शहर पर्यटक आणि यात्रेकरूंना आकर्षित करते, जिथे रामेश्वरममध्ये भंगना वसती मंदिर आणि निसर्गरम्य किनारा पाहता येतो. हे शहर रामेश्वरम बेटाच्या अग्नी टोकावर श्रीलंकेपासून सुमारे 24 किलोमीटर अंतरावर आहे. याला धनुषकोडी असे नाव पडले. पुराणानुसार प्रभू श्रीरामांनी रामसेतू तोडण्यासाठी इथे आपला
मित्रांनो, ते समोर एकदम ते दिसतंय सगळं आता पाणीच पाणी आहे. ते समोर श्रीलंका आहे आणि इथून रामसेतू श्रीरामांनी उभा केला होता.
इथे येण्यासाठी ऑक्टोबर ते फेब्रुवारी या महिन्यामध्ये हवामान सुखद असते. सूर्यास्ताच्या वेळेनंतर सुरक्षिततेच्या कारणास्तव या ठिकाणी प्रवेश बंद असतो. मित्रांनो, माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा. मित्रांनो, आता आपण एवढं फिरून झालं आपलं. आता आपण थोडासा नाश्ता करून धनुषकोडी ते बेंगलोरपर्यंतचा प्रवास सुरू करूया. हा प्रवास आपला 650 किलोमीटरचा असणार आहे आणि रूट असणार आहे तिरची सेलम या मार्गाने आपण बेंगलोरला पोहोचणार आहोत. आणि चला तर मित्रांनो, भेटूया आपण हॉटेलवर.
चला, नाश्त्याला थांबलोय आपण. आता नाश्ता घेऊ करू. आम्ही मागवलोय नाश्ता. नाश्त्यामध्ये हे परोठा, हे सांबर, चटणी आणि ते आहे राईस. क्या टमाटर चटणी है क्या? Okay okay. हा परोठा. चला, टेस्ट करून बघू चटणी आणि छान आहे. आपण पुण्यापासून श्रीशैल्यम आणि रामेश्वरम या ठिकाणी आलो तर आपले 1798 किलोमीटर गाडी झाली आणि आता आपण पुण्याच्या प्रवासाला निघालेलो आहे. तर आता 1798 किलोमीटर आहे आणि इथनं पुणे धावतं आहे 1450 किलोमीटर. आणि आत्ता वाजलेत बघा, 10:30 वाजलेत. शक्यतो बेंगलोरपर्यंत आपण जाणार आहोत. रामेश्वरम ते बेंगलोर हे 650 किलोमीटर आहे. तर बघू आपण किती वेळामध्ये पोचतोय. प्रयत्न करणार आहे. आता चहा नाश्ता वगैरे फुल झालेला आहे. तर आता काय दुपारी जेवायची आम्हाला काय घे नाही. तसं काय वाटलं तर घेऊ रस्त्याने काहीतरी, आता लाईटलीच खाणार. तर संध्याकाळपर्यंत आम्हाला बेंगलोरला पोहोचायचं आहे. तर आता गाडी ओढून चालवावी लागणार आहे. स्पीड 110, 120, 110, 120. तशा क्वालिटीचे रोड पण आहेत. ते काय आपल्या महाराष्ट्रासारखे रोड नाहीत, त्या क्वालिटीचे रोड आहेत. रोडला ट्रॉफिक नसतं. छानपैकी मस्त गाडी चालू आहे ती. चला, तुम्हाला पुढचे रोडचे अपडेट देत राहू. चला मित्रांनो, चला, बाय बाय रामेश्वरम. हर हर महादेव, जय भोलेनाथ. चला.
मित्रांनो, आता आपण रामेश्वरमपासून 100 किलोमीटर पुढं आलो आहे. जरा म्हणलं थोडंसं लोकेशन छान दिसतंय, म्हणलं थांबावं जरा, थोडासा आनंद बघा. बघा. कसली भारी शेती वाटते नाही कशाची आहे? बघा. कशाची शेती आहे सांगा, कमेंट करून नक्की सांगा ही शेती कशाची आहे. मला तर वाटतं गहू का काय. थांबावं म्हणलं जरा, छान वाटतं इथं. वा. असलं सुंदर लोकेशन आहे. आपला इथं सिल्वर घोडा थांबवलाय. सगळी किंवा काय कसा बघतोय, काय बघतो रे, काय बघतो, काय ते? हा, मोर आहेत का? भारी वाटलं रे, शांत जागा आहे. मित्रांनो, आता आपण पोचलो तिरुचीमध्ये आणि रामेश्वर ते तिरुची 215 किलोमीटर आहे. तर आपलं 215 किलोमीटर कंप्लीट 4 तास लागले आपल्याला इथं पोचायला. आता आपण काय करू, थोडंसं आता चहाला थांबणार आहे, चहा वगैरे घेऊ एक दोन चाई. किती राहिलं बेंगलोर आहे बघ?
333.
अजून 333, म्हणजे आमचा 6 तासाचा अजून प्रवास राहिला आहे. म्हणजे शक्यतो 9 वाजेपर्यंत, 9 9 ते 10. आता आपल्याला बघा लेफ्ट घ्यायचा.
रोड आहे.
बरोबर का?
ट्रंक रोड.
बांध आहे ना?
इथनं
आता बघा, गुगलने आपल्याला चुकवर युटर्न आहे का पुढे? लय लांब आहे.
थोडा लांब पडतो.
हा?
लांब पडतो, एवढं लांब नाही गाडी मार.
अरे नाही, ते नो एंट्री पोलीस आहेत. आपण जरा चुकलो रस्ता थोडासा, युटर्न आता घ्यावा लागणार आहे आपल्याला. पण आतमधले पण तामिळचे इंटरनल रोड भारी आहेत हा.
तिरुचिरापल्ली मणिपुरम बायपास रोड आहे.
हिरो
तिरुचिरापल्ली मणिपुरम.
चेर्रापल्ली. मध्यपुरम बायपास.
मणिपुरम बायपास.
तिरची मोठं शहर आहे राव.
वन्नम हायवे जो आहे ना, तिरची वन्नपुरम हायवे.
तिरची वन्नापुरम आहे का? सरळ बेंगलोर आहे का?
आता युटर्न मारायचा.
चलो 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 चलो, बहुत बडा सर्कल आहे, बरंच मोठं सर्कल आहे.
तर हे पब्लिक कमी म्हणून जागा जास्त. खालचा रोड नाही जात.
नाही, खालचं खाली नाही का?
नदी.
मार्ग बंद होऊन एकाधिक मार्ग बंद आप सबसे तेज तुम्ही रात्रीचे 9 वाजून 42 मिनिटे मध्ये आपल्या गंतव्यावर पोहोचाल.
हे काय, सगळं बंद आहे. पटरे बिटरे नाही इकडं.
ओय टाकटुक्या, अरे काय आहे?
हे रोड इथं बारीक आहे.
काय पाऊस, हा कुठला महिना आहे बघा, पाऊस झाला चालू. 4 दिवस पाऊस आहे ना तमिळमध्ये.
हा, 4 दिवस.
आपल्याला 65 किलोमीटर असाच रोड राहणार आहे. नारळाची झाडं किती आहेत राव इकडं. हा? सगळा नारळच आहे. वेगवेगळे खजूरची पण असतात रे इथं झाड.
खजूर आणि ते ताडीची झाड.
ताडीची, हां.
पाणी जास्त आहे ना, मग ताडी, खजूर, नारळ.
आता जरा वेग आपल्या गाडीचा कमी होणार आहे, का तर रोड सिंगल आहे आणि सारखे टर्न आहेत. आता आपल्याला वेग मर्यादा पाळावी लागल, नंतर अति घाई संकटात जाईल. सांग, 250 किलोमीटर आलो आपण. छान झाले. चला मित्रांनो, सेलममध्ये भेटू आपण, सेलममध्ये आता. तर आपण मित्रांनो सेलममध्ये पोहोचलोय. आता इथनं आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. ताई.
श्रीनगर कन्याकुमारी हायवे.
श्रीनगर कन्याकुमारी हायवे.
हायवे.
हा वरचा का?
हा, जिकडे आता आपण लेफ्ट मारतो.
श्रीनगर कन्याकुमारी. म्हणजे हा बेंगलोरला नेऊन परत सोडत असं ना हायवे दुसरीकडे, असं असं.
श्रीनगर कन्याकुमारी हायवे.
चला, इथनं लेफ्ट घ्यायचा. मित्रांनो, कसं आहे, तुम्ही म्हणत असाल की यांना रूट माहीत नाहीत, गुगलवर बघून सांगतायत का, तर मी लाईनला आपण काय ड्रायव्हिंग करत नाही किंवा टुरिस्टला करत नाही. एक हा पहिला अनुभव आहे माझा एवढ्या लांबची ट्रिप. एक तर पहिलं मी उज्जैनची ट्रिप केली, तो पहिला प्रवास होता 700 किलोमीटरचा. आणि हा सगळ्यात मोठा म्हणजे माझ्या आयुष्यातला हा सगळ्यात मोठा माझा प्रवास. कमी कमी आत्ता मी 2160 किलोमीटर आत्तापर्यंत मी गाडी चालवली आणि अजून 1001 किलोमीटर राहिले. म्हणजे माझा 3200 किलोमीटरचा प्रवास. जशी मी गाडी चालवतोय तशी मी माझं लायसन 2005चं आहे. हा पहिली टाईम एवढा मोठा प्रवास आहे. त्याच्यामुळं की एवढे काय आम्हाला रूटची माहिती नव्हती. आणि कसं आहे, गुगलवरनं माहिती काढून ते दावायचं की बाबा मी लय मोठा, बघा मला सर्व जगातलं सर्व माहिती आहे. हा आपला काय तसा फंडा नाही. जे आहे ती रेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही बघा. तर आता मित्रांनो, आपण बरोबर अजून एक तासाने चहाला थांबणार आहे आणि बेंगलोरमध्ये आमच्या ओळखीचे एक गृहस्थ आहेत, त्यांना भेटायचं आहे. आणि आपला हा ब्लॉग बेंगलोरपर्यंतच राहणार आहे. बेंगलोरमध्ये हा ब्लॉग थांबवणार आहे. चला मित्रांनो,
हा, मग मी तुला
जरा चहा घेऊ. आता वाजलेत बघा 6:15. थोडा चहा घेऊ, जरा फ्रेश होऊ. थांबू जरा. 10:30. मस्त मध्ये चहा आहे, गरम गरम. हा एवढा ग्लास भरून चहा आहे. चहा किती आहे हो? या चहा प्यायला, चहाचा स्वाद घ्या, घ्या चहा घ्या.
चला, चहा वगैरे झाला आपला आता. अभी निकलते है. मस्तपैकी चहा होता. आता डायरेक्ट बेंगलोर. मित्रांनो, आपण तामिळनाडूला मधनं कर्नाटकमध्ये एंटर केली. तर आपण आता तामिळनाडूला बाय बाय करूया. Bye bye Tamil Nadu, good night. आता आपण आलो कर्नाटकमध्ये. मित्रांनो, आता आपण आलो बेंगलोरमध्ये. मित्रांनो, हा ब्लॉग इथंच थांबवतो. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.